हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, मी छान अशी गवारीची भाजीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर त्यासाठी छान असे गवाऱ्या निवडून घेतल्या, रानातून आलेल्या बरं का. आणि छान मग त्याच्यासाठी शेंगदाणे, शेंगा होत्या घरच्याच, फोडून घेतल्या, त्या भाजून घेतल्या शेंगदाणे. आणि छान अशी गवारीसुद्धा भाजून घेतली. मग शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं. आणि कच्ची टमॅटो, पिकली टमॅटो नव्हती माझ्याकडं म्हणून कच्ची टमॅटो घेतली. आणि तेल खूप तापलेलं, त्या जिऱ्याची फोडणी दिली. लसूण नाही आहे, लसूण असेल तर लसूण पण ॲड करू शकता तुम्ही. आणि छान असं कच्चं टमॅटो टाकलं. पिकलं असलं तर तुमच्याकडे पिकले टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी कच्चं टमॅटो टाकलं. आणि छान असे मस्त परतून घेतलं. त्यामध्ये हळद पण टाकून घेतली आणि चवीपुरती चटणी टाकायची. जेवढं तुम्हाला तिखट लागतं ना त्याप्रमाणे चटणी टाकायची. तर मी त्याप्रमाणे चटणी वगैरे टाकून घेते आणि छान ती परत एकदा परतून घेते. त्यामध्ये सगळे आधी मसाले ॲड करून घ्यायचे. मी सिंपल साधी गावाकडे कशी करतात ना, जसं जे घरात आहे त्या पद्धतीने मी भाजी बनवली. आणि छान असे मस्त त्यामध्ये चटणी वगैरे सगळं टाकून झाल्यानंतर मग गवारी, भाजलेली गवार टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, आपल्याला खारट लागतं आणि जास्तीचं सपक कोणाला लागतं ते म्हणजे आपल्या चवीनुसार. मग त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचं. आणि मी मिक्सरला नाही, वरवंट्यावर बारीक केलं तर बरं का, खलबत्त्यामध्ये. आणि छान असं मस्त थोडंसंच पाणी वतायचं पेलाभर, छान रबरबीत मस्त तेवढीच भाजी होती बरं का ह्याची गवारीची. आणि खूप दिवसातून खाल्ली गवारीची भाजी, त्याच्यामुळे म्हटलं तर चला तुमच्याशीही शेअर करावी वाटलं मला. तर कशी झाली गवारीची भाजी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एडिट करते आता व्हिडिओ आणि पाऊस वरनं पडतोय. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.